सेंद्रिय शेती करावं, युवा उद्योग करावेत, स्पर्धा परीक्षा करावेत आणि आपलं करिअर करावं, हा आपला उद्देश आहे. आणि 17 तारखेला समारोप आहे वारीमध्ये. तर या पालखीचं आदरणीय पटोले साहेबांनी या ठिकाणी स्वागत केलं. त्यांचंही आम्ही या ठिकाणी एक आंब्याचं झाड देऊन जे केशर आहे नक्की फळ मिळतील तेही आपल्या नवीन ज्ञानेश्वर महाराज की. वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची ही अभिनव दिंडी आपली भारतीय संविधान, सर्व संतांची या ठिकाणी चरित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि सेंद्रिय शेती.
ही वारी करिअरची या उद्देशाने आज गावागावामध्ये जाऊन हे नवीन पिढीला मार्गदर्शन करतात आहे. त्यांना त्यामध्ये संविधानाचंही वाचन दिलं जातं, त्यांचाही विचार दिले जात आहे आणि शेती उद्योगामध्ये क्रांती घडवण्याचा एक प्रयत्न भाषणाचे करतात आहे. त्यामुळे यांच्या या सामाजिक चळवळीला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हीच अशीच माणसं समाज घडवतात, समाजाला दिशा देतात आणि त्यामुळे अशा त्या चांगल्या उपक्रमाला शुभेच्छा देत असताना मलाही दीर्घायुष्य लाभो, तंदुरुस्त आपण राहावं आणि आपल्या हातून अशी सेवा घडत राहील मी सिद्धेश्वर भगवानाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.